महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कोल्हापूर विभागामार्फत आयोजित केलेल्या अनभित केलेल्या एच एस सी बारावी म्हणजेच बोर्ड परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसची कला, वाणिज्य, विज्ञान शाखेची परीक्षा बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होते आहे. कुरुंदवाड येथील श्री दत्त महाविद्यालय कुरुंदवाड, केंद्र क्रमांक पाचशे तेरा येथे कला शाखेचे बैठक क्रमांक एक्स शून्य सत्याऐंशी तीनशे अडतीस ते एक्स शून्य सत्याऐंशी पाचशे सत्याऐंशी असे एकूण दोनशे एकोणपन्नास विद्यार्थी, तर वाणिज्य शाखेचे बैठक क्रमांक एक्स एकशे दहा आठशे पंच्याहत्तर ते एक्स एकशे दहा नऊशे पंच्याहत्तर असे एकूण शंभर विद्यार्थी, तर विज्ञान शाखेचे बैठक क्रमांक एक्स पाचशे नऊ एकतीस ते एक्स पाचशे शून्य पाचशे दहा अठ्ठ्याऐंशी असे एकूण एकशे सत्तावन्न विद्यार्थी, असे तिन्ही शाखेचे एकूण पाचशे सहा विद्यार्थी या केंद्रावर प्रविष्ट होत आहेत. सर्व विद्यार्थी व पालकांनी याची नोंद घेऊन परीक्षा केंद्रावर बोर्डानं प्रकाशित केलेल्या अधिकृत वेळापत्रकाप्रमाणे प्रवेशपत्र म्हणजेच रिसीट, ओळखपत्र, लेखन साहित्य घेऊन वेळेपूर्वी अर्धा तास अगोदर उपस्थित राहावं. उशिरा येणाऱ्या विद्यार्थ्यास परीक्षा कक्षात प्रवेश दिला जाणार नाही. विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्राच्या आवारात आपला भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल, टॅबलेट, इलेक्ट्रॉनिक घड्याळ, पॉकेट कॅल्क्युलेटर असे इलेक्ट्रॉनिक साधने किंवा उपकरणे बाळगण्यास सक्त मनाई आहे. विद्यार्थ्यांनी कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब न करता कॉपीमुक्त वातावरणात निर्भयपणे परीक्षा द्यावी. तसेच परीक्षा व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी विद्यार्थी आणि पालकांनी सहकार्य करावं, असं आवाहन प्राचार्य डॉक्टर रामचंद्र पाटील यांनी केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.